उद्या दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोजे राहोली बुद्रुक, तालुका जिल्हा हिंगोली येथे सायंकाळी ठीक साडेपाच वाजता भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त प्रीतम सरकटे सेवा प्रतिष्ठान तथा समता बौद्ध विहार नवयुवक संघ राहोली बुद्रुक यांच्या वतीने सुप्रसिद्ध टीव्ही स्टार गायिका कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा महाजलसा तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र या गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. उद्या सायंकाळी साडेपाच वाजता भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं पाचशे शूरवीरांना मानवंदनापर भीमगीतांचा महाजलसा तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हायर या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका टीव्ही स्टार कडूबाई खरात यांच्या मधुर स्वरामध्ये कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपलाच प्रीतम सरकटे. जय भीम.
सगळ्याला माझा जय भीम. मी कडूबाई खरात औरंगाबादकर. मी येणाऱ्या तीन जानेवारीला हिंगोली राहुरी बुद्रुक या ठिकाणी मी येत आहे भीमा कोरेगाव शौर्य निमित्ताने. आणि कार्यक्रमाचे आयोजक आहेत प्रीतम भाऊ प्रीतम भाऊ सरकटे, सेवा प्रतिष्ठान. मी या ठिकाणी येत आहे. आपण सर्वांना यावं ही नम्रतेची विनंती. कार्यक्रमाची शोभा वाढावं. जय भीम, नमो बुद्धाय.